नमस्कार मंडळी, श्री राम समर्थ. कलियुग कसा सुरू झाला आणि कधी संपेल? कलियुग अजून किती बाकी आहे आणि कलियुग संपत आले की त्याची दहा चिन्हे कोणती? कलियुगाचा शेवट कसा होईल? कल्की कोण आहे? कोणत्या ऋषींनी राजा परीक्षितला शाप दिला ज्यामुळे कलियुग सुरू झाले? आपल्या धर्मग्रंथात चार युगांचा विचार केला गेला आहे, जे पुढीलप्रमाणे आहेत: सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. यापैकी कलियुग चालू आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की हे कलियुग एका ऋषींच्या शापामुळे फळाला आले आहे? चला जाणून घेऊया कोण आहेत ते ऋषी ज्यांच्या शापामुळे कलियुग उत्पन्न झाला आणि त्यांनी हा शाप का दिला. हिंदू धर्मात प्राचीन काळापासून ऋषींना विशेष महत्त्व आहे. राजापासून सर्वसामान्यांपर्यंत सर्वांना शिक्षण देण्याचे काम ऋषीमुनींनी केले. ऋषींचा शाप खूप प्रभावी मानला जात असे. आज आम्ही तुम्हाला शृंगी ऋषींनी दिलेल्या शापाबद्दल सांगणार आहोत, ज्यामुळे कलियुग सुरू झाले. हा शाप राजा परीक्षित यांना शृंगी ऋषींनी दिला होता. यामागचे कारण जाणून घेऊया. महाभारताच्या आदिपर्वाच्या चाळीसाव्या आणि एक्केचाळीसाव्या अध्यायात एक पौराणिक कथा आढळते. त्यानुसार द्वापारयुगात परीक्षित नावाचा राजा होता, जो अत्यंत न्यायप्रिय आणि प्रजेशी एकनिष्ठ होता. राजा परीक्षित हा धनुर्धारी अर्जुनाचा नातू आणि शूर अभिमन्यूचा मुलगा होता. तो एकदा जंगलात शिकार करायला गेला होता. तिथे त्याने श्रमिक ऋषींना शांतपणे ध्यान करताना पाहिले. हे काम कलियुगाच्या प्रभावाखाली झाले. राजा परीक्षित ऋषी शमीक यांना प्यायला पाणी मागतो, पण ऋषी ध्यानात होते म्हणून त्यांनी राजाच्या बोलण्याला प्रतिसाद दिला नाही. राजा परीक्षितच्या मस्तकावर सोन्याचा मुकुट घालून बसलेल्या कलियुगाच्या प्रभावामुळे राजाने हा अपमान मानला. क्रोधामुळे राजा परीक्षित त्यांच्या गळ्यात मेलेला साप घालतो. श्रमिक ऋषींचा मुलगा ऋषी शृंगी याला जेव्हा ही गोष्ट कळते तेव्हा तो संतप्त होऊन राजा परीक्षितला शाप देतो. आपल्या वडिलांचा अपमान केल्यावर राजा शृंगी राजा परीक्षितला शाप देतात की सात दिवसांच्या आत सर्पराजा तक्षक त्याला चावेल आणि त्याचा मृत्यू होईल. शापामुळे राजाला सात दिवसांनी नरराज तक्षकने चावा घेतला आणि त्याचा मृत्यू झाला. राजा परीक्षितच्या मृत्यूनंतर कलियुग सुरू झाल्याचे मानले जाते. आध्यात्मिक कलियुग कधी संपणार? हिंदू धर्मग्रंथानुसार कलियुग हे चार युगांपैकी शेवटचे युग आहे, ज्याचे विशेष महत्त्व आहे.
या युगात मानवतेचे नैतिक आणि आध्यात्मिक स्तर घसरेल आणि लोकांची मानसिक स्थितीही कमकुवत होईल. या युगाचे वैशिष्ट्य म्हणजे याला दुःख, अंधश्रद्धा आणि गोंधळाचे युग म्हटले जाते. कलियुगाचा अंत म्हणजे जेव्हा धर्म कमकुवत होईल आणि अधर्म जिंकेल तेव्हा कलियुग संपेल आणि याची खरी वेळ कोणालाच माहीत नाही. पण आपण सद्गुणांचे पालन करून आणि सावध राहून आपल्या धर्माचे पालन करत राहिले पाहिजे. कलियुग कधी संपणार? कलियुगाचा कालावधी आणि अंत याचे समर्थन करण्यासाठी हिंदू धर्मग्रंथामध्ये बरेच पुरावे आहेत. हा कालावधी सुमारे पाच हजार वर्षापूर्वी सुरू होऊन चार लाख बत्तीस वर्षांचा आहे. तथापि त्याचा शेवट निश्चित करणे शक्य नाही, कारण त्यात सतत विचारांचा समावेश असतो. असे असूनही अनेक धर्मगुरू आणि ज्योतिषींनी असे भाकीत केले आहे की कलियुगाचा अंत देवाच्या अवताराने होईल, ज्यामध्ये तो पृथ्वीवरील अधर्माचा नाश करून धर्माची पुनर्स्थापना करेल. अशा प्रकारे कलियुगाचा अंत हे एका उज्ज्वल आशेचे लक्षण असू शकते, जे आपल्याला नीतिमत्ता आणि सत्याकडे नेईल. कलियुग किती बाकी आहे? वेद आणि पौराणिक ग्रंथानुसार चार युगांच्या कालखंडाची स्वतःची वैशिष्ट्ये आहेत. सत्ययुगाचा कालावधी हा एक लाख सातशे अठ्ठावीस वर्ष, त्रेतायुग एक लाख दोनशे शहाण्णव वर्ष, द्वापारयुग आठ लाख चौसष्ट हजार वर्ष आणि कलियुग चार लाख बत्तीस हजार वर्ष आहे. विक्रम संवतानुसार कलियुगाचा कालावधी चार लाख बत्तीस हजार वर्ष आहे आणि त्यामध्ये आपण पहिली पाच हजार एकशे बावीस वर्ष पूर्ण केली आहेत. या कालखंडाच्या समाप्तीचा उल्लेख श्रीमद भागवत पुराणातही आहे, ज्यामध्ये कलियुग चार लाख सत्तावीस हजार वर्षांनी संपेल असे सांगितले आहे. ही संख्या धार्मिक ग्रंथानुसार कलियुगाच्या समाप्तीच्या समाप्तीबद्दल सांगते. भयंकर कलियुग कधी येणार? घोर कलियुग कधी येणार? पौराणिक मान्यतेनुसार कलियुगाची सुरुवात सतरा अठरा फेब्रुवारी तीन हजार एकशे दोन ईसा पूर्व झाली. कलियुगाचा कालावधी चार लाख बत्तीस हजार वर्ष मानला जातो आणि दोन हजार चोवीसमध्ये कलियुगाची पाच हजार एकशे पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत. कलियुगाच्या समाप्तीचे वर्ष चार लाख अठ्ठावीस हजार आठशे नव्याण्णव ए डी आहे, जे यावेळी खूप दूर आहे. याचा अर्थ असा की आपल्याला अजूनही कलियुगाच्या समाप्तीची प्रतीक्षा करावी लागेल. जेव्हा ती वेळ येईल तेव्हा धर्म आणि सत्याचा विजय होईल. कलियुगाच्या समाप्तीची दहा चिन्हे कोणती? कलियुग संपत आल्याची दहा चिन्हे. हिंदू धर्मातील पुराणांमध्ये कलियुगाची समाप्तीची चिन्हे म्हणून अनेक चिन्हे सांगितली आहेत.
कलियुगाच्या अखेरीस धर्माविरुद्ध अधर्माचा प्रसार होईल आणि लोक त्यांच्या कर्मात अडकून राहतील असा संकेत त्यापैकी एक आहे. हे चिन्ह आपल्याला चेतावणी देते की वेळ जवळ येत आहे. दोन, नैतिकता आणि नैतिकतेच्या अभावामुळे धर्माचा नाश होतो. नंबर तीन, नैतिक आचरण आणि अराजकतेचा प्रसार होईल. नंबर चार, शस्त्रे आणि हिंसाचाराचा प्रसार होईल. नंबर पाच, रोग आणि आजारांचा प्रसार होईल. नंबर सहा, खोट्या गुरूंचा आणि खोट्या देवांचा उदय होईल. मानवी आयुर्मान कमी होईल. नंबर सात, नैसर्गिक आपत्ती आणि आपत्तींमध्ये वाढ होईल. नंबर आठ, नैसर्गिक संसाधनांचा वापर आणि पर्यावरणाचा नाश होईल. नंबर नऊ, हिंसाचार. कलियुगात हिंसाचार मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. नंबर दहा, धर्मांतर. लोक धर्माबद्दल असहिष्णु होतील आणि धार्मिक विवाद वाढतील. आता आपण पाहूयात की कोण आहे कल्की अवतार. हिंदू पौराणिक कथेनुसार कल्की अवतार हा भगवान विष्णूचा दहावा आणि अंतिम अवतार असेल, जो कलियुगाच्या शेवटी पृथ्वीवर येण्याचा अंदाज आहे. तो पांढऱ्या घोड्यावर स्वार होईल आणि त्याच्या हातात ज्वालामुखी तलवार असेल. वाईट आणि अधार्मिकता नष्ट करणे आणि पृथ्वीवर धार्मिकता आणि न्याय स्थापित करणे हे त्यांचे ध्येय असेल. त्यांच्या आगमनाने सजीवांचा उद्धार होईल आणि एक नवीन युग सुरू होईल. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय श्रीराम अवश्य लिहा. रामकृष्ण हरी.